या वडाच्या झाडाच्या डावीकडून आपण आलो होतो. हा रस्ता सरळ जाताना दिसतोय आपल्याला. मला असं वाटतं आपण या सरळ रस्त्याने मार्ग शोधण्याचा प्रयत्न करावा. आपण आलो होतो या बाजूने, आता या रस्त्याने जाऊन बघूयात हा रस्ता कुठपर्यंत जातोय ते. तिथं कोणीतरी भेटेलच आपल्याला मार्ग दाखवणार. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ह्या पाऊलवाट्याने आपला मार्ग चालू केलेला आहे आपण. आता ही पाऊलवाट आपण शेवटपर्यंत सोडणार नाही, जोपर्यंत कोणीतरी मार्ग दाखवणारा भेटत नाही किंवा काहीतरी आपल्याला एखाद्या मंदिराचा कळस वगैरे दिसत नाही तोपर्यंत या मार्गाने जायचंय. कारण जे वरुणेश्वर महादेवांचं मंदिर आहे आणि इंद्रेश्वर महादेवांचं मंदिर आहे ते सुद्धा नर्मदा मैयाच्या तटालाच आहे अशा प्रकारे. त्याच्यामुळे नर्मदा मैयाच्या तटाच्या पलीकडे तर आपल्याला जायचं नाही, पण एवढं ऐकलंय की इथं सुद्धा एक छोटासा बांध बांधलेला आहे, त्याच्यामुळे त्या पाण्याचा फुगवटा आलेला आहे. तो जर आला असेल तर कुठल्या तरी शेतातून आपल्याला मार्ग शोधावा लागेल. अशा प्रकारचा मार्ग आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडंसं पुढं आलोय तर या ठिकाणी थोडासा दलदलीचा भाग दिसतोय. बघूयात वरती आपल्याला शेताकडे कुठं जाता येतंय का. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चिखल आहे पण चालण्याजोगा मार्ग आहे. पण आता असं कुठपर्यंत जायचंय अजून माहित नाही. पाऊलवाट तर दिसते या ठिकाणात, म्हणजे माणसं जातात. बघूया ती पाऊलवाट कुठपर्यंत नेते आपल्याला. या चिखलाच्या दलदलीतून आलोय आपण आणि पुढे आल्यानंतर बघा या डाव्या बाजूला एक रस्ता दिसतोय आणि इकडे उजव्या बाजूला एक रस्ता दिसतोय. तर आता कुठल्या रस्त्याला जायचं? हा तर नर्मदा परिक्रमा मार्ग नाही, तर काही खून असेल तर आपण या डाव्या बाजूच्या मार्गाने जाऊयात, कारण उजव्या बाजूचा मार्ग नर्मदा मैयाच्या तटावरती घेऊन जाईल बहुतेक आपल्याला. या डाव्या मार्गाने आपण जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुढून एक गाडी येते आपल्या मदतीसाठी बहुतेक, त्यांना आपण रस्ता विचारूयात. या सद्गृहस्थाशी बोललो, शेतकरी आहे तिथले. ते म्हटले तुम्ही बरोबर रस्ता शोधलेला आहे, या रस्त्याने सरळ जावा, पुढे गेल्यानंतर तुम्हाला दिसेल रस्ता बरोबर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. नर्मदा मैयाने बरोबर आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. या पाठीमागच्या रस्त्याने आलोय आपण आणि तो सरळ जर रस्ता बघितला तर इकडे जातोय, बरोबर आहे. आणि आता एक पाऊलवाट अजून सापडलेली आहे आपल्याला, ती त्या दिशेने जातीये. आपण या उजवीकडल्या पाऊलवाटेने जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या पाऊलवाटेने आपण सरळ सरळ जाऊयात. आता पाऊलवाट तर आहे, पण ही पाऊलवाट कोणीच वापरत नाही असं वाटतंय. कधीतरी कोणीतरी जाते, कारण सगळी झाडं पायाला घासता येते आपल्या. समोर बघा, तो बांधलेला बंधारा दिसतोय नर्मदा मैयावरती. आपल्याला त्या बंधाऱ्याच्या पलीकडे जायचं नाहीये, त्याच्यामुळे आपण या बाजूने सरळ जी पाऊलवाट लागेल त्या पाऊलवाटेने जाण्याचा मार्ग शोधतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपण मग अशी सोडलेला हा मोठा रस्ता सुद्धा इथं आलाय वाटतं परत फिरून. या मोठ्या रस्त्याला हे पाऊलवाट येऊन भेटलेली आहे बघा. म्हणजे तो मोठा रस्ता जरी आपण पकडला असता तरी मार्ग बरोबर होता. या ठिकाणी अजून एक शेतकरी महोदय आपल्याला भेटले, त्यांनी आपल्याला पुढचा मार्ग सांगितलाय. हा रस्ता आतापर्यंत आलेला आपला बरोबर आहे. या रस्त्याने सरळ जायला सांगितले त्यांनी. सरळ गेल्यानंतर बरोबर मंदिर दिसेल. या पाठीमागच्या रस्त्याने आल्यानंतर इथे रस्ता वळतोय बघा, मोठा रस्ता, आणि या ठिकाणी हा सरळ चाललाय. हे शेतकरी महाशय या रस्त्याने चालले, तर इथून जायचं नाही, हा रस्ता सरळ डॅमवर जातोय. तर त्या डॅमवरच्या रस्त्याकडे न जाता हा जो रस्ता वळालेला आहे डाव्या बाजूला, त्या रस्त्याने आपल्याला जायचंय. अगोदर आपण त्या रस्त्याला निघालो होतो, पण हे शेतकरी आले आणि त्यांनी सांगितलं की त्या रस्त्याने जाऊ नका, तो डॅमकडे जातोय, या रस्त्याने जावा आणि परत उजव्या बाजूला हा रस्ता वळेल तर त्या उजव्या बाजूला वळायचंय. म्हणजे काय, आपण एकदा मार्गावर निघालो ना, कोणी ना कोणीतरी आपल्याला येऊन मार्गदर्शन करतोच आणि हा मार्ग दाखवतोच. फक्त मार्गावरून चालत राहणं महत्त्वाचं आहे. जर त्या मंदिरापाशी बसूनच जर विचार केला असता कोण भेटायचं इथं जंगलामध्ये, कोणीच दिसत नाही, एक माणूस दिसत नाही, तर आपण परत पाठीमागे डांबरीला गेलो असतो. पण आपण निर्णय घेतला की आपण रस्ता शोधूनच काढायचा आहे, तर सापडेल रस्ता, कारण मैया तेवढी वाट दाखवणार आहे आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आल्यावर बघा परत एक उजवीकडे रस्ता गेलाय, सरळ गेलाय आणि डावीकडे पण गेलेला आहे. तर सरळ रस्त्याने जाऊयात आपण, कारण उजवीकडचा रस्ता परत गोल फिरून डॅमवरती जाईल असं वाटतंय. या सरळ रस्त्याने जाऊयात आपण. अशा प्रकारचा रस्ता आहे हा. थोडं पुढे आल्यावरती हा सरळ रस्ता पण जातोय आणि परत उजवीकडे एक रस्ता पाऊलवाट दिसते आपल्याला. तर जायचं कुठं, कारण नर्मदा मैया तर पाठीमागं राहिली असं वाटतंय. आपण या ठिकाणाहून उजव्या साईडला जाऊन बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा रस्ता समोर डॅमवरच जातोय असं वाटतंय आपल्याला. याच्या शेजारी एक पाऊलवाट आलेली आहे, या पाऊलवाटेने डावीकडे जाऊयात.
अजून मंदिराचा कळसही दिसत नाही आपल्याला. या पाऊलवाटेने जाऊन पुन्हा तो मगाचा रस्ता लागेल आपल्याला. त्या रस्त्याने बघूयात, कोणीतरी भेटेलच आपल्याला सांगणार. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तो वरून आलेला परत मोठा रस्ता लागलाय आपल्याला, त्या मोठ्या रस्त्याने जाऊयात पुढं. का हा रस्ता आहे? हा, या डाव्या बाजूला वळूयात आपण. या डाव्या बाजूने रस्ता असेल, कारण हा मोठा रस्ता दिसतोय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रस्ता तर आहे पुढं, आता कुठपर्यंत नेतोय रस्ता बघूयात आपण. त्या पाऊल वाटेने पण आपण कुठेतरी उतरलोच असतो. इथं भिंतीसारखा कट्टा लागलाय. आता या कट्ट्यापासून रस्ता आहे का? कदाचित असेलच. हो, आहे आहे आहे, रस्ता तर आहे. हा, इथून डाव्या बाजूला. ओके, परफेक्ट मार्ग असणार हाच, हाच आपला मार्ग असेल. आणि तिकडून जरी आला असतो ना आपण मगाशी घेतलेला टर्न, तो सुद्धा याच रस्त्याला येऊन भेटला असता. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता हा माथा चढला की आपल्याला मंदिराचा कळस दिसेल अशी अपेक्षा आहे. हा रस्ता तर शेतातच येऊन संपला इथं. या रस्त्याला आल्यानंतर इकडे एक शेत लागलं होतं. डाव्या बाजूला एक रस्ता जात होता, सरळ एक जातोय आणि उजव्या बाजूला एक पाऊलवाट जाते. त्या उजव्या बाजूच्या पाऊलवाटेने आपल्याला जायचंय. हे जे शेतकरी आहेत त्यांनी आपल्याला इथून पुढचा मार्ग दाखवलाय. नशीब एवढं चांगलं आहे की ज्या ज्या ठिकाणी अडचण आली त्या त्या ठिकाणी कोणी ना कोणीतरी येऊन उभं राहून त्यांनी मार्ग दाखवलेला आहे. या ठिकाणाहून हा रस्ता बघा इथं खाली उतरलाय. या घरांपासून पुढे यायचंय सरळ सरळ पुढे निघाल्यानंतर असा पाऊलवाटेचाच रस्ता आहे हा. या शेताच्या कडेकडेने सरळ रस्ता आहे. या शेताच्या कडेकडेने आल्यानंतर सरळ जायचंय. पुढं पक्का रस्ता लागणार आहे धरणापाशी आपल्याला.
वहीं से पक्का रास्ता है, थोड़े आगे आएंगे ना.
या शेतातून आपण मार्ग काढत चाललोय. पूर्ण तुरीच्या शेतातून चाललोय आपण आता.
तर थोडे काटे वगैरे आहेत, सांभाळून जावं लागेल. या ठिकाणी समोर एक नाला पण लागणार आहे, तर उतरायचंय खाली. आता या रस्त्याने आपल्याला पलीकडे जायचंय आणि पलीकडं हा नाला पार करून गेल्यानंतर जो पाऊलवाटीचा रस्ता लागतोय त्या पाऊलवाटीच्या रस्त्याने आपल्याला जायचं. हा छोटासा नाला पार करून आलोय, हा सुद्धा नर्मदा मैयाला जाऊन भेटतो. आणि ही जी पाऊलवाट लागली आता आपल्याला, या पाऊलवाटेने आपल्याला जायचंय, जिथं आपल्याला एक पक्का रस्ता लागणार आहे. या पाऊलवाटेने सरळ गेलं की. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या रस्त्याने आपण चालत चालत चाललोय. मागाशी आपल्याला एका मंदिराचा कळस दिसला होता, पण आता बहुतेक हा माथा चढल्यावर दिसतोय का बघूयात. दिसलेला आहे आपल्याला मंदिर. या मंदिरापासून आपल्याला पक्का रस्ता लागणार आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. एका शेतापाशीच थोडासा आपला टर्न चुकला, नाहीतर सर्व मार्ग आपला बरोबर होता. खूप सोपा मार्ग आहे. या ठिकाणी थोडं काम करण्याची गरज आहे. थोडे बाण वगैरे जर लावले व्यवस्थित ना, तर मस्तपैकी कुठलाही परिक्रमावासी पिंपलेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन पुढे येऊ शकतो. या ठिकाणी बघा आपल्याला मंदिर लागलेलं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सांगितल्याप्रमाणे मंदिरापाशी एक डांबरी रस्ता पण लागला आपल्याला. पाठीमागून परिक्रमावासी येत आहे ते, जे की डायरेक्ट इंद्रवर्णाला जाणार आहेत. आणि आता आपल्याला ह्या रस्त्याने उजवीकडे जायचं आहे. उजवीकडे सरळ सरळ चालत गेलो आपण की आपल्याला वरुणेश्वर महादेव आणि इंद्रेश्वर महादेव दोघांची मंदिरं या डॅमच्या तिथे लागतील. अशा प्रकारे रस्ता सापडला आपल्याला. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. थोडंसं पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला धरण दिसलेलं आहे बघा. डांबरीपासून साधारण 1 किलोमीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी वरुणेश्वर महादेव इंद्रवर्ण गाव अन्नक्षेत्र असा बोर्ड लागलाय. तर इथून आपल्याला उजवीकडे खाली जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी आपल्याला वरुणेश्वर महादेवाचं मंदिर सापडलेलं आहे. बरोबर धरणाच्या अलीकडे आहे बघा, ते जवळच होतं, फक्त काय धरण असल्यामुळे आपल्याला गोल फिरून यावं लागलं. आणि या ठिकाणी समोर आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे बघा.
नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आणि उत्तर तटाला जे मंदिर दिसतंय ते गरुडेश्वर महादेवाचं मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी बघा हे धरण आहे इंद्रवर्ण गावापाशी आणि या धरणाच्या बरोबर अलीकडच्या बाजूला या ठिकाणी वरुणेश्वर महादेवाचं मंदिर आहे. आश्रम बघूयात आतमध्ये कसं आहे ते. अशा प्रकारचा आश्रम आहे. नर्मदे हर. या ठिकाणी नंदी महाराज आहेत. या ठिकाणी प्राचीन असं शिवलिंग आहे, वरुणेश्वर महादेवाचं शिवलिंग. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. सुंदर असं नर्मदा मैयाच्या जलाचे तरंग दिसतात या ठिकाणाहून, धरणातून पाणी येताना बघा. या ठिकाणी भरपूर असं काम चालू आहे, कारण हे जे धरण बांधलेलं आहे या धरणातून विद्युत प्रकल्प चालू करायचा असं नियोजित आहे आणि त्याच्यासाठीच हे सगळं काम चाललेलं आहे या ठिकाणी. त्याच्यामुळं नर्मदा मैयाच्या पात्रापर्यंत पोहोचायला आपल्याला अशा प्रकारचा हा दगडा दगडांमधनं रस्ता शोधून इथपर्यंत यावं लागतं. पण आल्यानंतर इथून जायची इच्छा परत होत नाही, कारण शुद्ध असं पाणी, पवित्र पाणी, आपल्याला घरातलं फिल्टरचं पाणी जेवढं चांगलं लागत नाही तेवढं पाणी या ठिकाणचं शुद्ध लागतं. आज 23 दिवस आहे आपण नर्मदा मैयाचं जल प्राशन करतोय, पण आजपर्यंत काही पोट बिघडलं नाही, सर्दी नाही, खोकला नाही, काही नाही. या ठिकाणी किती कावळे बघा आनंदाने वावरत आहेत, त्यांची तहान भागवत आहेत. तसा आपल्याला टायमाला एकही कावळा दिसत नाही, पण इथं त्यांना खायला काहीच नाही, पण या पाण्यामध्ये तृप्त होण्यासाठी ते या ठिकाणी फिरता येते बघा. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आज या इंद्रवर्ण गावातील या धरणाच्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत. या गावामध्ये इंद्रदेवाने आणि वरुण देवाने शिवशंकराची आराधना केली होती आणि त्यांचं शिवलिंग या ठिकाणी स्थापित केलं होतं. अशा या पवित्र भूमीच्या तीर्थामध्ये आपण बसून नर्मदा मैयाच्या अष्टकमातला जो दुसरा श्लोक आहे त्यावरती थोडंसं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करूयात. त्वदंबुलीन दीन मीन दिव्य संप्रदायकम कलौ मलौघ भारहारि सर्वतीर्थनायकम सुमत्स्य कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, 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 त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे. सुंदर असा श्लोक आहे. या श्लोकामध्ये नर्मदा मैयाच्या पवित्र जलाचं काय पुण्यफळ आहे आणि मनुष्याला कशा प्रकारे नर्मदा मैया आनंदाने संपत्ती प्रदान करते आणि आनंद प्रदान करते याचं वर्णन या श्लोकामध्ये केलेलं आहे. पहिल्या चरणात काय सांगितलंय? त्वदंबुलीन दीन मीन दिव्य संप्रदायकम. त्वदंबू म्हणजे तुझ्यामध्ये, तुझ्यात म्हणजे कुणात? नर्मदा मैयामध्ये. लीन म्हणजे काय? तल्लीन झालेला भक्त. लीन म्हणजे काय? मंत्रमुग्ध झालेला. म्हणजे नर्मदा मैयामध्ये मंत्रमुग्ध झालेला लीन आणि मीन, लीन म्हणजे भक्त आणि मीन म्हणजे मासा. म्हणजे नर्मदा मैयाच्या या जलामध्ये मंत्रमुग्ध झालेला मासा आणि भक्त यांना नर्मदा मैया दिव्य संप्रदायकमाची प्राप्ती करून देते. दिव्य संप्रदायक म्हणजे काय? दिव्य संप्रदायकम म्हणजे काय? तर दिव्य असा आनंद, म्हणजे न संपणारा आनंद या भक्तांना आणि माशांना मिळतो. त्याच प्रकारे न संपणारी संपत्ती मिळते. आणि दुसऱ्या चरणामध्ये काय सांगितलेलं आहे? कलौ मलौघ भार हारी सर्व तीर्थ नायकम. म्हणजे या कलियुगामध्ये मनुष्यावरती जो काही बिनकामाचा भार तयार झालेला आहे त्या भाराचं हरण करणारी सर्व तीर्थांमध्ये सर्वोच्च तीर्थ असणारी ही नर्मदा मैया आहे. त्यानंतर जे पुढचं तिसरं चरण आहे त्या चरणात सांगितलंय सुमत्स्य कच्छ नक्र चक्र चक्रवाक शर्मदे. म्हणजे काय? मासे, मत्स्य म्हणजे मासे, नक्र म्हणजे मगर, कच्छ म्हणजे कासव आणि चक्रवाक म्हणजे सुंदर असे पक्षी. म्हणजे हे चारही या नर्मदा मैयाच्या जलामध्ये आनंदाने वावरतात आणि फक्त आनंदाने वावरत नाही तर त्या वावरण्यामध्ये त्यांना अद्भुत अशी शांती मिळते. अशा प्रकारचं वर्णन या तिसऱ्या श्लोकात केलेलं आहे. आणि अशा प्रकारच्या या पुण्यदायी नर्मदा मैयाच्या तीर्थामध्ये या तीर्थाला आपण काय करणार आहोत तर नमन करणार आहोत असं चौथं चरण सांगतं. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. म्हणजे अशा या नर्मदा मैयाच्या चरण कमलांना स्पर्श करून मी सादर असा प्रणाम करतो.
म्हणजे जर आपण शब्दानुसार अर्थ बघितला तर हा अर्थ निघतो. सरळ सरळ अर्थ सांगायचा म्हटला तर या श्लोकामध्ये नर्मदा मैयाची महिमा काय सांगितलेला आहे, तर इतर सर्व तीर्थ ज्या ठिकाणी संपतात, कमी पडतात, म्हणजे ज्या ठिकाणी त्या तीर्थांचा प्रभाव संपतो त्या ठिकाणी नर्मदा मैयाच्या तीर्थाचा प्रभाव चालू होतो. म्हणजे सर्व तीर्थनायकम म्हणजे सर्व तीर्थांमध्ये अधिष्ठाती जर कोण असेल तर नर्मदा मैया आहे असं या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. या कलियुगामध्ये ज्या ठिकाणी इतर तीर्थांचा प्रभाव कमी ठरतो त्या ठिकाणी नर्मदा मैयाच्या काठी वसलेलं प्रत्येक तीर्थ त्या इतर तीर्थांपेक्षा जास्त प्रमाणात पुण्यफलदायक आहे असं या श्लोकामध्ये वर्णन केलेलं आहे. भगवान शिवशंकरांच्या हातून जे पातक घडलं होतं ब्रह्महत्येचं, त्या पातकाचं निर्मूलन कुठं झालं तर ज्या ठिकाणी देवगंगा मैया आणि नर्मदा मैया या दोघांचे संगम झालेला आहे त्या ठिकाणीच त्यांच्या त्रिशूलावरून डाग धुतले गेले. म्हणजे अशा प्रकारे जर भगवान शिवशंकरांच्याकडून ब्रह्महत्येचं पाप घडलं, त्याचं नाश जर या नर्मदा मैयाच्या जलात होऊ शकतं तर आपण तर सामान्य मनुष्य आहोत, तर आपल्या पापकर्माचा नाश या ठिकाणी का होणार नाही? फक्त नर्मदा मैयाचं दर्शन घेतलं म्हणजे पापकर्माचं किंवा कुठल्याही कर्माचा नाश होतो असं नाही, तर आपल्याला आपल्याही जीवनात त्या पद्धतीने बदल घडवावे लागतात आणि ते बदल ज्यावेळेस नर्मदा मैयाची परिक्रमा करतो त्यावेळेस ते परिक्रमात आपोआप घडले जातात, कारण त्या पद्धतीनेच ते 120 दिवस पार पडतात. जर तुम्ही नियमांचं पालन करून परिक्रमा केली ना तर तुमच्यामध्ये ते बदल आपोआप घडले जातात आणि त्याच्यानंतरच जे नर्मदा अष्टकम असू द्यात किंवा आरती असू द्यात किंवा मैयाचं ज्या ठिकाणी कुठं आपल्याला गुणगान गायला भेटतं ते गुणगानाचं फल कधी प्राप्त होणार आहे तर नर्मदा मैयाच्या सानिध्यात राहून आपल्यामध्ये जे आपण बदल करून घेऊ ते बदल झाल्यानंतरच आपल्याला या सर्व गोष्टींची प्राप्ती होते. त्यामुळे जर एका वाक्यामध्ये या श्लोकाचा अर्थ सांगायचा म्हटला तर काय सांगता येतं की हे नर्मदा मैया, तू फक्त शरीराला पवित्र करत नाहीयेस, म्हणजे नर्मदा मैयाच्या जलामध्ये आपण स्नान करून फक्त तर शरीर पवित्र करत नाही, तर नर्मदा मैयाची परिक्रमा करता करता आपला आत्मा सुद्धा शुद्ध होतो. अशा प्रकारचं आध्यात्मिक अर्थ या एका श्लोकातून आपल्याला काढता येऊ शकतो. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुन्हा आपण पुढच्या श्लोकामध्ये भेटूयात अशाच एखाद्या चांगल्या ठिकाणी नर्मदा मैयाच्या तीरी बसल्यानंतर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजच्या 23व्या दिवसाचा पडाव आपण याच ठिकाणी संपवतोय, कारण या ठिकाणी आज खूप आनंद आला आपल्याला. बराच वेळ या ठिकाणी आपण बसलोय, नर्मदा मैयाचं दर्शन घेतोय, नामस्मरण साधना भरपूर आज मजा आली.
त्याच्यामुळे या ठिकाणी आपण आज रात्रीच्या विश्रांतीसाठी वरुणेश्वर महादेवाचं जे मंदिर आहे त्या ठिकाणीच अन्नक्षेत्र आहे, आश्रम आहे, त्या ठिकाणीच आपण आज थांबणार आहोत. उद्या सकाळी आपण आपला पुढचा पडाव चालू करूयात. आजच्या 23व्या दिवसामध्ये आपण फक्त 8 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे आणि त्यामध्ये फक्त 2च तीर्थ बघितले आपण. एक म्हणजे पिंपळेश्वर महादेव आणि दुसरं म्हणजे वरुणेश्वर महादेव. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पुन्हा भेटूयात उद्या पुढच्या पडावामध्ये.